हाय, तुम्हाला माहिती आहे का प्रेमात पडल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये बरेच बदल होतात आणि मग त्यामुळे आपण काय वागतोय हे आपल्याला बऱ्याचदा कळत नाही. पण हे सगळं का होतं आणि मग काय करायला हवं, काय म्हणजे हे सगळं डिटेलमध्ये मी आज तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. हॅलो, हाय, नमस्कार, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. या चॅनलमधल्या सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत, इतक्या नॅचरल आहेत की नो मेकअप लुक सुद्धा. हे सांगण्याची गरज नव्हती, पण नॅचरली म्हटल्यानंतर ही गोष्ट ॲड केल्यानंतर आणखी इंटरेस्टिंग वाटेल म्हणून मी सांगितलं. चला तर मग मेन मुद्द्याकडे येऊयात. पण हो, लव्ह लेक्चरला आलात तुम्ही, त्यामुळे प्रेझेंटी दाखवणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत सुद्धा बघत राहा. ओके, सो प्रत्येकाची बॉडी असते, प्रत्येकाची बॉडी ही वेगळी असते, गोष्टी सेम असतात पण प्रत्येकाची बॉडी वेगळी असते, विचार करण्याची क्षमता, वागण्याची पद्धत, सगळं सगळं वेगळं असतं. हे आधी समजून घ्या. आणि यामध्ये मुलींमध्ये होणारे जे हार्मोनल चेंजेस आहेत ते डिफरंट आहेत, मुलांमध्ये होणारे ते डिफरंट आहेत. नैसर्गिकरित्याच या दोघांना वेगळं केलेलं आहे, पण मुलींमध्ये जरा जास्त प्रमाणात हार्मोनल चेंजेस होतात, मुलांमध्ये सुद्धा होतात, पण मुलांमध्ये फिजिकल गोष्टींमध्ये खूप जास्त चेंजेस होतात. ओके, आता पर्टिक्युलर कोणत्याही एजमध्ये आपण प्रेमात पडतो. प्रेम आणि अट्रॅक्शन यामध्ये थोडासा फरक आहे, पण कॉन्सेप्ट सांगायची झाली तर जेव्हा तुम्ही प्रेमात पडता, अट्रॅक्शनपासूनच सुरुवात होते आणि प्रेमात पडल्यानंतर हे हार्मोनल चेंजेस असे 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 खूपच चेंज होत राहतात. हार्मोनल चेंज जे आहेत ते प्रेमाच्या बाबतीतले मी म्हणेन की वयाच्या 14 ते 15 वर्षांपासून सुरू होतात. ते जास्त हाय इंटेन्सिटीमध्ये असतात 16 ते 19 वर्षामध्ये, म्हणजे तेव्हा तर आपण खूप जास्त प्रेमात पडतो. सहजच प्रत्येकच व्यक्ती प्रेमात पडली असेल, सक्सेसफुल होईल नाही होईल तो विषय वेगळा आहे, मी हार्मोनल चेंजेसबद्दल बोलतीये. सो या काळामध्ये जरा जास्त हार्मोनल चेंजेस होतात, लोक मॅच्युअर होत असतात आणि जेव्हा तुमचं वय म्हणजे 23 क्रॉस होऊन जातं तर मॅच्युरिटी लेवल खूप वाढते. आणि जेव्हा तुम्ही समाजात फिरता, गोष्टी नेमक्या काय खऱ्या आहेत काय खोट्या आहेत ते समजायला लागतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जरा कमी कमी व्हायला लागतात. एक उसळतं रक्त वगैरे म्हटलं जातं ना, जवानी का खून, हे स्पेशली या वयामधल्यांसारखंच, या वयांमधल्यांनाच म्हटलं जातं, कारण त्या वयामध्ये खूप हार्मोनल चेंजेस आपल्या बॉडीमध्ये होत जातात. 16 साल की उमर वगैरे असं जरा जास्त स्पेशल स्पेशल मानलं जातं, ते यासाठीच आहे. ओके, सो मेन मुद्दा आपण सायंटिफिक काही बोलायचं नाही आहे किंवा मी डॉक्टर नाही आहे तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल सांगण्यासाठी. सो माझा सांगण्याचा मुद्दा असा की बॉडीमध्ये बदल होतात. सो जेव्हा आपण प्रेमात पडतो ना, आपल्या बॉडीमध्ये सुद्धा असे बदल व्हायला लागतात, हार्मोनल चेंजेस होतात, डोक्याला वेगळ्या सूचना मिळालेल्या असतात, हृदयाला वेगळ्या सूचना मिळालेल्या असतात. मुलंही डोळ्यांद्वारे खूप लवकर प्रेमात पडतात, म्हणजे एखाद्या मुलीला पाहिलं लगेच प्रेमात पडतात आणि मुली ऐकून प्रेमात पडतात, म्हणजे तो कसा आहे, त्याचं बोलणं कसं आहे, यामुळे त्या खूप लवकर प्रेमात पडतात. म्हणजे त्याचं बोलणं खूप महत्त्वाचं आहे. थोडासा फरक असतो मुला मुलींच्या प्रेमामध्ये, पण ठीक आहे. एक्झॅक्टली सांगण्याचा मुद्दा असा की कोणीतरी आपल्याला आवडायला लागतं, मग हार्मोनल चेंजेस सुरू होतात. मग बऱ्याचदा धडधड होतं, समोर ती व्यक्ती आल्यानंतर खूप जास्त लाजायला येतं, ब्लँक होऊन जातो आपण, समजतच नाही आता काय बोलू मी, मला काही सुचतच नाहीये, मी बाकी ठिकाणी इतकं जास्त बोलत असते, बोलत असतो, पण ती समोर आली की मी ब्लँक होऊन जातो. दिल की धडकने तो ऐसी बढतीये म्हणजे काय सांगायचं, मेट्रोच्या स्पीडपेक्षा जास्त असं धडधड धडधड व्हायला लागतं. कधी कधी अंगावर शहारे येतात, कधी कधी आपण इतके ब्लँक होऊन जातो की साधा पाय पण पुढे जात नाही. असे अनेक बदल होतात. आणखी म्हणजे या बदलांसोबतच हे जग सुंदर दिसायला लागतं, सगळं छान छान वाटायला लागतं, दिवस रात्र आपण स्माईल करत असतो, इमोशनल सुद्धा खूप जास्त होतो. म्हणजे त्या व्यक्तीचा मेसेज नाही आला किंवा मग कॉलच नाही केला, खूप काळजी वाटायला लागते, नर्वसनेस वाढायला लागतो आणि त्रास व्हायला लागतो. आपण खूप जास्त मिस करत असतो. म्हणजे मी अशी नव्हते, मग ही अशी कशी झाले, हे सगळे बदल तुम्हाला या फेजमध्ये पाहायला मिळतात. प्रेम हे कधीही कोणत्याही वयामध्ये होऊ शकतं, हाय इंटेन्सिटी या वयामध्ये असते, एवढंच माझं सांगणं आहे. त्यानंतर हार्मोनल चेंजेस जे या वयामध्ये घडतात ते जास्त प्रमाणात असतात, नंतर ते जरा कमी होतात, पण तुम्हाला प्रेम होऊ शकतं. कधी कधी काही गोष्टी फक्त जस्ट आवडतात, त्याला आपण लगेच प्रेम म्हणू शकत नाही. प्रेमामध्ये जेव्हा तुम्ही प्रॉपर पडता, काही गोष्टी फिल्मी सुद्धा घडायला लागतात आणि हे बदल तर तुम्हाला जाणवलेच असतील की बापरे हे काय होतंय माझ्यासोबत. जसं बऱ्याच जणांना स्टेज फिअर असतं, स्टेजवर गेल्यानंतर जरी खूप पाठ केलं असेल तरी तिथं गेल्यानंतर ब्लँक होऊन जातं, तर मौम होऊन जातं आणि त्या नर्वसनेसमध्ये आपण काहीच बोलत नाही. सेम हीच गोष्ट प्रेमामध्ये सुद्धा घडते. जेव्हा नव्याने तुम्ही प्रेमात पडता, एकतर्फी प्रेम असेल किंवा मग पुढून रिस्पॉन्स यायला सुरुवात झाली असेल, हे सगळं घडायला लागतं. मुलांमध्येही घडतं, मुलींमध्येही घडतं. फक्त मुलांना आम्ही खूप स्ट्रॉंग आहोत हे दाखवायचं असतं, त्यामुळे ते इतके एक्सप्रेस होत नाहीत. पण ठीक आहे, it's okay. मला असं वाटतं की एक्सप्रेस व्हायला हवं, ज्याला व्हायचं आहे त्याने व्हायला हवं, कुठेतरी एक्सप्रेस व्हायला हवं. म्हणजे आपण काही ठिकाणी नसतो कम्फर्टेबल, स्पेशली आपल्या गर्लफ्रेंडसमोरच, क्रशसमोर, फ्रेंडसमोर. मग ठीक आहे, तुमच्या आयुष्यातली अशी एखादी व्यक्ती असेल तिथे एक्सप्रेस व्हा, किंवा अगदी आरशासमोर स्वतःला बघा आणि तिथे एक्सप्रेस व्हा. सेल्फ टॉकिंग सुद्धा खूप महत्त्वाचं असतं, असं ते करायचं कधी कोणी नसेल तर. जसं मला खूप आवडतं, मी सगळ्या गोष्टी रेडिओवर सांगत असते. सो अशा काही गोष्टी तुम्ही आयुष्यात एक्सप्रेस करू शकता. सो तुम्ही बघितलं असेल की आपण खूप लवकर शाळेत किंवा कॉलेजमध्ये प्रेमात पडतो. सो त्याचं कारणच आहे की तेव्हा खूप जास्त हार्मोनल चेंजेस होत असतात आपल्या बॉडीमध्ये. म्हणजे मुलांना सुद्धा दाढी मिशा वगैरे यायला लागलेले असतात, मुलींना सुद्धा पिरियड्स वगैरे यायला लागलेले असतात. सो बदल होणं साहजिक आहे. हे सगळे बदल आपल्यामध्ये होतात. हे का होतंय, कशासाठी होतंय हे समजून घ्या. म्हणजे बऱ्याचदा असंही होतं, आपला एखादा ग्रुप असेल, सगळ्यांना आता गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहेत, मी एकटी सिंगल आहे, सो त्यांना ते बघून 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 मला सुद्धा असं वाटायला लागतं की मला सुद्धा कोणीतरी हवंय. मग आपण सर्च करायला लागतो आणि मग कोणीतरी भेटतं. पण या गोष्टीला आपण लगेच प्रेम नाही म्हणू शकत, कारण तेव्हा ते बदल आपल्यामध्ये होत नाहीत. जेव्हा गोष्टी आपसुकच घडतात ना, म्हणजे न ठरवता, तेव्हा खरं तर या सगळ्या गोष्टींची मजा असते. म्हणजे सडनली तुम्ही कुठेतरी गेलात आणि कोणीतरी एका क्षणात तुम्हाला आवडायला लागलं, किंवा तुमची एक अशीच मैत्रीण आहे, तुमचं काही तसं पूर्वी इंटेन्शन नव्हतं, पण रोज रोज भेटून बोलून एक जाणीव होऊन जाते की हा माझं प्रेम आहे हिच्यावर. जेव्हा आपल्याला त्या प्रेमाची जाणीव होते तेव्हा हे बदल व्हायला लागतात. नुसतंच कोणीतरी आवडलं तर इतके बदल होत नाहीत, हे पण लक्षात घ्या. सो प्रेम होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याची सुरुवात जी आहे ती या सगळ्या गोष्टींपासून होते. गोष्टी फिल्मी सुद्धा घडतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की हा निव्वळ बालिशपणा आहे, पण बालिशच गोष्टी प्रेमात खूप जास्त घडतात. म्हणजे ज्यांना आपण चिडवतो ना की काय हे निब्बा निब्बी प्रकार, पण जेव्हा आपण प्रेमात पडतो आपण सुद्धा बऱ्यापैकी अशा काही गोष्टी करायला लागतो. जसं की फॉर एक्झाम्पल, जेवलीस का, आणि मग नाही, मग तू जेव, मग हे ते असं तसं ते सगळं असं क्यूटनेस, जो बालिशपणा आहे तो सगळा आपला बाहेर निघतो. येस, कधी कुठे कसं दाखवायचं हे फक्त आपल्या हातात असतं, म्हणजे ओव्हर नाही करायचं. काही गोष्टी पर्सनल असतात, पर्सनलच ठेवणं गरजेचं आहे. पण येस, प्रत्येक व्यक्ती प्रेमात पडल्यानंतर बालिश होते खूप जास्त, आणि मुलींचं प्रमाण त्यामध्ये अतिप्रमाणात असतं. मुली डायरेक्ट लहान मुलगी ती तयार होते, हट्टी होते, खूप जास्त चिडते, रुसून बसते. पण हे सगळं सुद्धा का केलं जातं? कारण कोणीतरी आहे हे सगळं सांभाळणारं म्हणून केलं जातं, अदरवाईज नाही. आणि जी सपोज तुमची गर्लफ्रेंड जर का थोडं सुद्धा असं चिडत नसेल, रुसत नसेल, ओरडत नसेल, तर <laughs> नाही, गर्लफ्रेंड नाही आहे. म्हणजे अशी मुलगी अस्तित्वातच नसते. आणि जी मुलगी अशी वागते, खूप अति मॅच्युअर आहे म्हणाल तरी सुद्धा वो प्यार नाही है. प्रेमात पडल्यानंतरच मुली अशा वागायला लागतात, भांडतात विनाकारण, मुद्देच फक्त शोधायचे असतात त्यांना भांडण्याचे. सो तुमची गर्लफ्रेंड भांडत असेल, रुसत असेल, चिडत असेल तर तुम्ही एका छान रिलेशनशिपमध्ये आहात याचा असा अर्थ आहे. ती आता काहीच बोलत नाहीये, चिडत नाहीये, रुसत नाहीये, म्हणजेच की आता तिचा इंटरेस्ट संपलेला आहे तुमच्यामध्ये. सो ते जरा समजून घ्या. अति जर का भांडत असेल, लिमिटच नाहीये आता त्या भांडणाला, तर तेव्हा ती गोष्ट जरा सिरियस आहे. पण चीट करते वगैरे असं नाहीये, पण समजून घ्या गोष्टी. जर का लटकं लटकं भांडण असेल, चिडणं रुसणं अगदी असं नॉर्मलच असेल, अति भयानक नसेल, तर ते प्रेमच आहे. ते फक्त तुमचं अटेन्शन मिळवण्यासाठी केलेलं एक काम आहे. मी म्हटलं तसं की मुलींमध्ये बदल होतात, त्या खूप बालिश मुलींसारख्या वागायला लागतात, म्हणजे मुली बालिशच बनतात. मग ती आता ती मुलगी कितीही मॅच्युअर असो, वय वगैरे काही मॅटर करत नाही यामध्ये. ती एखाद्या कंपनीची अख्खी मालकीन जरी असली तरी ती तिच्या बॉयफ्रेंड समोर, होणाऱ्या नवऱ्यासमोर बालिश मुलींसारखीच वागेल, कारण त्यांना ते पॅम्परिंग हवं असतं. बाबा तुम्हाला काही नको देऊ, तुम्हाला अटेन्शन दे, तुम्हाला पॅम्पर कर, मला तू भाव दे.
एवढंच हवं असतं की बाबा त्यांनी छान छान बोलावं बास. मुलींना ज्या गोष्टी काय म्हणू शकतो, ज्याला लॉजिक नाही आहे त्या गोष्टी बोलायला खूप आवडतात. ज्या गोष्टी तुमच्या नजरेत काहीतरी भंगार जरी असलं तरी त्यांच्या नजरेत त्या गोष्टी क्यूट असू शकतात. आणि मुलींचे मूड स्विंग्स खूप जास्त होतात. एकतर पिरियड्स हे कारण आहेच, त्यासोबतच जेव्हा प्रेमात पडतो मूड स्विंग्स खूप व्हायला लागतात किंवा खूप जास्त त्या इमोशनल होतात. आणि हे हार्मोनल बदल आहेत. कोणती मुलगी अशी ठरवून होत म्हणजे वागत नाही, होतात ते बदल. हे सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुमची गर्लफ्रेंड मध्येच विचित्र वागत असेल, मध्येच खूप छान वागत असेल तर समजून घ्या हार्मोनल चेंजेस आहेत, अदरवाईज काही नाहीये. लगेच तुलना, मग तिचं प्रेमच नाहीये, मग ती अशीच वागते, मग ती स्वार्थीच आहे किंवा लईच बालिश आहे, असं काही करायची गरज नाहीये. बालिशपणाची जी इंटेन्सिटी आहे तुम्ही किती छान पद्धतीने पॅम्पर करताय, ट्रीट करताय यावर डिपेंड असतं. जर का तुम्ही सांगितलं की यात पुढे असं माझ्यासमोर वागायचं नाही, ती मुलगी बंद करेल आणि तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी कशा तरी वाटायला लागतील की तिचं मॅच्युअर रूप तुम्हाला सहनच नाही होणार. जर तुमची गर्लफ्रेंड लहान मुलींसारखी वागत असेल म्हणजे लिमिटमध्ये, तर समजून घ्या ती परफेक्ट गर्लफ्रेंड आहे, कारण ती हक्काने तुमच्याशी तसं बोलतीये. आता झाला बालिश प्रकार. दुसरी गोष्ट म्हणजेच की मुली जेव्हा प्रेमात पडतात त्यांच्यामध्ये असाही बदल होतो की त्यांच्या अंगातली जी काळजी आहे, आईसारखं वागणं जे आहे ते सुद्धा बाहेर पडतं. म्हणजे की काय या वायफळ गोष्टींवर खर्च करतोय, त्यापेक्षा सेव्हिंग कर, मग हे कर ते कर, अशा मुलांमध्ये फिरू नकोस, हे कर ते कर, असं तसं. तुमची काळजी खूप असते. मग कुठे आहेस तू, मग काय करतोय, अरे मग हेल्मेट वापर, ते वापर, रूल्स फॉलो कर, अशा चांगल्या गोष्टी तुम्हाला त्या शिकवत असतात. तुम्हाला यासाठी शिकवत असतात कारण तिला तुमच्यासोबत आयुष्यभर राहायचं असतं आणि तुम्ही नीट असणं तिच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमची तब्येत असेल, तुमचं ओव्हरऑल सगळं फायनान्स असेल, सगळं नीट राहावा हीच इच्छा असते. त्यामुळे तिच्या आतली आई जी आहे ती जागी होते आणि ती तुमची खूप काळजी घ्यायला लागते. सो ती खूप काळजी घेत असेल याचाही अर्थ इरिटेट करतीये ती असा घेऊ नका मित्रांनो. खूप प्रेम जेव्हा असतं एखाद्या मुलीचं तेव्हा तिच्या अंगात असे बदल होतात, हार्मोनल चेंजेस होतात आणि ती अशी वागायला लागते. पण ज्या दिवशी तुम्ही म्हणाल की हे असं करू नको, ती थांबेल आणि ते तुम्हाला त्रासदायक वाटेल. तुमच्यामध्ये सुद्धा काही बदल होतात. पण मुलांचं कसं असतं की आधी खूप खूप प्रेम असतं आणि नंतर ते थोडं कमी व्हायला लागतं. सो त्या गोष्टींवर तुम्ही फक्त थोडंसं लिमिटेशन्स ठेवणं गरजेचं आहे. मुलांचा इंटरेस्ट फार लवकर कमी व्हायला लागतो. काही मुलं खूप प्रेम करतात पण तरीसुद्धा पण फिजिकल ज्या ॲक्टिव्हिटीज असतात, सेक्शुअल गोष्टी ज्या आहेत, हग किस वगैरे आहेत, यामध्ये मुलं जी असतात यांच्यामध्ये खूप जास्त हार्मोनल चेंजेस होतात. म्हणजे फिजिकल अट्रॅक्शन अति जास्त मुलांमध्ये वाढतं. मुलींचं कसं असतं की त्या इमोशनली खूप इन्व्हॉल्व्ह होतात तेव्हा या सगळ्या गोष्टी सुरू होतात त्यांच्या, तोपर्यंत त्या कोणत्याच गोष्टीला होकार वगैरे देत नाही. सो ते जे बदल आहेत आणि ते होणं साहजिकच आहे, त्याच्यात काही आपण कोणाला थांबवू शकत नाही. पण मुली तेव्हा खूप इमोशनली विचार करतात आणि मुलांचं वेगळं असतं थोडं. आणि या इच्छा निर्माण होणं हे सुद्धा एक हार्मोनल चेंजेसचं लक्षण आहे. हार्मोनल चेंजेस जेव्हा बॉडीमध्ये होतात तेव्हा अशा इच्छा तयार होतात आपल्या बॉडीमध्ये. पण आपण कसं वागतोय, काय वागतोय, कशा पद्धतीने काही गोष्टी करतोय याचं मात्र भान असलं पाहिजे. ओके. आणि आपल्या या हार्मोनल चेंजेसमुळे आपण कधी कधी काहीतरी बडबडतो, काहीतरी करून जातो. या गोष्टींचा थोडा विचार करणं गरजेचं आहे. दरवेळी हार्मोनल चेंजेस म्हणून मी असं वागलो असं नाही सांगून चालणार. कधी कधी या गोष्टी या अशा काय म्हणू शकतो आपण, कोणी गृहीतही नाही धरणार, अगं माझ्या हार्मोनल चेंजेस झाले त्यामुळे मी असं वागलो, नाही, असं नाही चालत. काही गोष्टींचा तुम्हाला आधीच विचार करणं गरजेचं आहे. इच्छा निर्माण होणं, पण ती एक्सप्रेस कशी करतोय, काय करतोय आपण याचं भान असणं गरजेचं आहे. त्यानंतर काय बदल होतात आपल्यामध्ये, जसं की छोट्या छोट्या गोष्टींवर आपण इतके जास्त इमोशनल होतो, कारण आपण पॉझिटिव्ह व्हायला लागतो. ती व्यक्ती मला कधीच सोडून जाऊ नये ही एक भीती मनात होते आणि त्यामुळे मेसेज नाही आला, कॉल नाही आला की आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होतो. आणि हे ठीक आहे, नॉर्मल आहे. पण मी सांगेन की जेव्हा ही इंटेन्सिटी तुम्ही जास्त करता तेव्हा समोरच्याला त्रास होऊ शकतो. प्रत्येकाचे हार्मोनल चेंजेस वेगळे असतात, काही जणांमध्ये जास्त होतात, कमी होतात. हे मी जसं सांगितलंय, जरी एज ग्रुप असला तरी सुद्धा प्रत्येकाचं वेगळं आहे. त्यामुळे तुमचं अतिप्रेम आहे, मी माझे 100% देतोय पण ती नाही देते, कारण तुमची इंटेन्सिटी फार जास्त आहे, तिची थोडीशी कमी आहे. आणि तुम्ही सतत कॉल मेसेजेस करताय, तू बोलत का नाहीयेस आणि मग तू हेच करतेस तेच करतेस, असं बोलून नाही चालणार. जेव्हा तुम्ही प्रमाण वाढवाल ना तुमच्या प्रेमाचं, तर ते समोरच्याला त्रासदायक सुद्धा वाटू शकतं आणि जेव्हा खूप कमी असेल तेव्हा सुद्धा त्रासदायक वाटू शकतं. गोष्टी नॉर्मल असल्या पाहिजेत. नॉर्मल एक्झाम्पल खूप सोप्या भाषेत द्यायचं झालं तर आपलं जेवणाचं ताट बघा. नॉर्मल मीठ असतं भाजीमध्ये, सगळ्या नॉर्मल गोष्टी असतात. अति गोड केलंय, अति खारट केलंय असं काही नसतं, अति तिखट केलंय, सगळ्या गोष्टी कशा नीट बनवते ना आपली आणि छान देते आपल्याला जेवण. किंवा कुठेही तुम्ही जेवलात तरी सगळ्या गोष्टी अशा नॉर्मल असतील तर छान लागतात. तसंच प्रेमाचं आहे सुद्धा, वाढलं त्रास होतो, कमी झालं त्रास होतो. सो गोष्टी नॉर्मल असल्या पाहिजेत. तुमचं कितीही प्रेम असलं तरी जरा भान ठेवूनच तुम्ही वागणं, बोलणं, एक्सप्रेस होणं गरजेचं आहे. सो प्रेमात पडल्यानंतर हे बदल आपल्यामध्ये होतात. बदल होणं साहजिक आहे, पण मी ते जसं सांगितलं की आपण काय वागतोय काय नाही याचं थोडं भान असलं पाहिजे. कधी कधी चुका होतात आणि नंतर रिअलाईज होतं की अरे बापरे, मी हे नसतं केलं तर. सो प्रेम या वयामध्ये जसं सांगितलं मी 16 ते 19 जे आहे यामध्ये ना खूप लोक विचित्र पद्धतीने सुद्धा वागायला लागतात. म्हणजे हार्मोनल चेंजेसमुळे सुद्धा बरेच लोक जे आहे त्यांची थिंकिंग जी आहे ती चेंज होते. मग काही जण खूप निगेटिव्ह थिंकिंग करायला लागतात, काही जण खूप पॉझिटिव्ह थिंकिंग करतात. त्यामुळे काही जण कोणत्या तरी क्षेत्रामध्ये खूप काहीतरी छान करून जातात. आणि जसं तुम्ही क्राईमचा जरी दृष्टिकोन पाहिला तरी सुद्धा त्या एजमध्ये त्या गोष्टींचा परिणाम आपल्यावर इतका जास्त होतो, हार्मोनल चेंजेस इतके जास्त होतात की तिकडे सुद्धा लवकर लोक जातात, त्या वयामधले जरा लवकर जातात. प्रेमाच्या बाबतीत सुद्धा ही गोष्ट आहे, म्हणजे प्रेमापोटी क्राईमच्या दिशेने गेलेले सुद्धा बरेच जण आहेत. सो मी म्हणून तुम्हाला सांगतेय की प्लीज तुम्ही या वयोगटातले असाल, म्हणजे आता मला बघणारे जे 14+ लोक आहेत. हार्मोनल चेंजेस होतात आणि जे मी म्हणेन की ऑफकोर्स मॅच्युरिटी येते एक प्रॉपर 30 एज नंतर, ते तरी इतके फार नाही वागणार, पण फिजिकल हार्मोनल्स त्यांच्यामध्ये सुद्धा खूप जास्त असतात, ते सुद्धा वाढत जातात. पण या वयोगटातल्यांनी जरा गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे, जास्त विचार करणं गरजेचं आहे. आणि प्लीज आपण जो विचार करतो, ज्या गोष्टी आपल्याला भरवल्या जातात त्या गोष्टींवर लगेच आपण विश्वास ठेवायला लागतो, कोणत्याही बाबतीतल्या असतील, निगेटिव्ह असेल पॉझिटिव्ह असेल. पॉझिटिव्ह लोकांचा विचार केला, त्यांच्या संगतीत असाल तर भलंच होणार आहे. पण जरा जरी निगेटिव्ह लोकांमध्ये तुम्ही राहिलात, वाईट विचार भरवणाऱ्या लोकांमध्ये राहिलात तर तुम्ही तिकडे लवकर अट्रॅक्ट होऊ शकता. म्हणजे कोणीतरी काहीतरी भरवलंय आणि त्या गोष्टीला खरं मानून तुम्ही तशा पद्धतीने जगायला लागू शकता. सो ये अब तुम्हारे किस्मत का एक बहुत बडा रास्ता आहे. म्हणजे तुम्ही जर का चांगल्या दिशेने गेला तर तुमची प्रगतीच होणार आहे, वाईट दिशेने गेलात तर अधोगतीच होणार आहे. मग ती कोणत्याही बाबतीतली असेल, नेहमी क्राईमच असतं असं नाही, पण प्लीज या गोष्टींकडे लक्ष द्या. आता हार्मोनल चेंजेसमध्ये जसं मी सांगितलं की अशा पद्धतीने बदल होतात. एक बदल जो आहे तो आहे निगेटिव्ह बदल, म्हणजेच की रिजेक्शन पचवणं खूप अवघड जातं या वयामध्ये. दरवेळी तुम्ही खराब आहात म्हणून रिजेक्ट केलं जात नाही, विषय असतो प्रेमाचा, मी फीलच नाही करत तर का हो बोलेल. सो नकार पचवणं या वयामध्ये खूप अवघड जातं. मग आपण तोडफोड करतो, स्वतःला काहीतरी करून घेतो, धमक्या देतो, विचित्र वागायला लागतो. प्रत्येकाची त्रास सहन करण्याची पद्धत वेगळी असते, रिॲक्ट करण्याची पद्धत वेगळी असते. सो प्लीज या सगळ्या गोष्टींचं भान ठेवा, आपण काय वागतोय. ठीक आहे, काही गोष्टी ज्या झाल्या त्या झाल्या. इगो खूप लवकर हर्ट होतो या वयामध्ये, प्रेमात पडल्यानंतर येस इगो लवकर हर्ट होतो. हे असं कसं नाही, माझ्या मनासारखंच झालं पाहिजे, माझ्या मनासारखं का नाही झालं, मग त्रास व्हायला लागतो आपल्याला. मग झोप नीट लागत नाही किंवा मग चिडचिड खूप व्हायला लागते, एकाचा राग दुसरीकडेच काढायचा, त्या व्यक्तीशिवाय दुसरं काहीच छान दिसत नाही, मग जगाची पर्वाच नाही उरत. असेही बदल व्हायला लागतात की जग गेलं उडत, मला माझ्या मनासारखं सगळं हवंय, मला मी जसं म्हणेल तसंच हवंय. पण या सगळ्या गोष्टींकडे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. ठीक आहे, हार्मोनल्स बदल होत आहेत तुमच्यामध्ये, पण काय वागतोय आपण, निगेटिव्ह वागतोय की पॉझिटिव्ह वागतोय याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ओके, मी म्हणेन की हे जे वय आहे या वयामध्ये सगळ्याच गोष्टी करणं नॉर्मल आहे, पण भान असलं पाहिजे. म्हणजे सगळ्या गोष्टी एन्जॉय करणं महत्त्वाचं आहे, पण पॉझिटिव्ह वेने. म्हणजे जिथे आपण हेल्थकडे लक्ष देतोय, करिअरकडे लक्ष देतोय, रिलेशनशिपकडे लक्ष देतोय, सगळ्यांशी नीट वागतोय, हे फक्त प्रेम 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 नाही चालणार आहे. ओके, आणि आत्ता आपण ज्या काळात राहतो हा काळ खूप अवघड आहे. म्हणजे आजकाल तुम्ही बघितलं असेल की किती रिलेशनशिपचे प्रकार सुरू आहेत. मग सिच्युएशनशिप असेल, ब्रेड क्रम्बिंग असेल, फलाना ढिमकाना, असे ढीगभर प्रकार आहेत, घोस्टिंग आहे.
नॅनोशिप सुद्धा सुरू झाली आहे, म्हणजे काही कालावधीसाठी रिलेशनशिपमध्ये. सो असे वेगवेगळे प्रकार घडतात, त्यामुळे स्वतःला थोडंसं स्ट्रॉंग बनवणं गरजेचं आहे की ठीक आहे, ही फेज सुद्धा जाणार आहे. हे कधी कधी ना काही गोष्टींचा वयाचा प्रॉब्लेम सुद्धा असतो की त्या वयामध्ये ना खूप असे वो जो खून मैंने बोला की नवीन नवीन ताजं खून असतं, सो त्यामुळे ना एक वेगळा जिद्द, जोश, एनर्जी वेगळीच असते, कुछ कर दिखाने की. आणि मग त्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह निगेटिव्ह बाजू येतात, म्हणजे बदले की आग बहुत ज्यादा होतीये, ही सगळी साईड मी निगेटिव्हची बोलते, ही पॉझिटिव्हची बोलतीये. ठीक आहे, ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगे आणि तुम्ही काहीतरी अचीव्ह करता, नाही तर स्वतःचं वाटोळं करता, समोरच्याचं तरी वाटोळं करता. हे सगळे बदल होतात, त्यामुळे प्लीज काळजी घ्या, नकार पचवण्याची क्षमता ठेवा. कोणत्याही मुलीच्या प्रेमात तुम्ही पडलात किंवा मुलींनो तुम्ही सुद्धा कोणत्याही मुलाच्या प्रेमात पडलात, जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह विचार करता की आपलं आयुष्य किती छान, आपलं आयुष्य हे ते ते, आपण हे करू ते करू, त्यासोबतच निगेटिव्ह वेचा सुद्धा विचार करा. म्हणजे की जर चुकून नकार मिळाला तर मी खचून नाही जाणार आहे, मी ठीक आहे, मी स्टेबल राहील, थोडा वेळ देईल स्वतःला, या गोष्टीतून बाहेर पडेल. ओके, जेव्हा ही निगेटिव्हिटी खूप जास्त येईल, आईबाबांचा जरा चेहरा बघा, थोडी तरी पॉझिटिव्हिटी येईल तुमच्यामध्ये. सो नकारात्मकता सुद्धा या वयामध्ये खूप जास्त वाढते, पण आपण तेव्हा काय वागतोय, कसे वागतोय, कोणाच्या संगतीत आहोत याचा सुद्धा विचार केला पाहिजे. मुलांनो तुम्ही तर खूप विचार केला पाहिजे. ओके, आणि मुलींनो तुम्ही सुद्धा, म्हणजे बऱ्यापैकी मुलींवर खूप रेस्ट्रिक्शन्स असतात, त्यामुळे मुली वागतात, पण आजकाल सगळा जमाना बदललेला आहे, त्यामुळे सगळ्यांनीच जे जे मी म्हणेन की आत्ता 14+ मला ऐकताय, प्रत्येकाने तुम्हाला आयुष्यात काही करायचं असेल पॉझिटिव्ह वेने करा, म्हणजे एन्जॉय करा, मजा मस्ती सगळं करा, पण नीट सगळ्या गोष्टी, आपल्यामुळे कधीच कोणाला त्रास होता कामा नये या गोष्टींचा विचार करा. ओके, मुलांनो तुम्ही तर खूप करणं गरजेचं आहे. म्हणजे आता तुम्ही म्हणाल की मी तुम्हालाच का टार्गेट बनवतेय, मी यासाठी म्हणतेय या सगळ्या गोष्टी, कारण जसं मी सांगितलं की फिजिकल गोष्टींमध्ये खूप हार्मोनल चेंजेस होतात मुलांमध्ये, आणि त्यामुळे बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी आपल्या इथे समाजात घडून येतात. त्यामुळे काही गोष्टी, त्या गोष्टींचं भान, उत्सुकता हे सगळं कमी असायला हवं, ह्या गोष्टी लिमिटेड असायला हव्यात. पॉझिटिव्ह वेने जगायला शिका. पॉझिटिव्ह वे म्हणजे नेमकं काय, हे काय सांगण्याचा प्रयत्न करतेयस, हे जर तुम्ही मला पुन्हा विचारत असाल तर मी सांगेल की तेच मजा मस्ती सगळं करायचं, फ्रेंडसोबत इकडे फिरा तिकडे फिरा, सगळं करा, अभ्यासही तितकाच करा, एन्जॉयही तितकाच करा, करिअरही घडवा, छान घडवा. म्हणजे व्यसनं असेल किंवा नको त्या लोकांमध्ये राहणं जे लोक नाही आहेत आपल्यासाठी योग्य, क्रिमिनल साईड असेल त्यांच्यापासून दूर. कोणीतरी काहीतरी सांगितलं, अरे चल तू काय असा असा मस्त जग मर्दासारखा, अशा लगेच गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व नाही व्हायचं. कोणीतरी चॅलेंज दिले की हे करून दाखव मगच तू हे, काही गरज नाहीये. नीट राहा, छान राहा, तेच खूप महत्वाचं आहे. म्हणजे तुमच्यासाठी सुद्धा, तुमच्या फॅमिलीसाठी सुद्धा. या वयामध्ये ना असेही बदल होतात की आपल्याला कोणाशी काही घेणं देणं नसतं. मी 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 हे जरा कमी करा. <laughs> सोबतच प्रेमात पडल्यानंतर जसं मी म्हटलं की नींदे उड जाती है, होतं हे असं की झोप येत नाही आणि सगळं छान वाटायला लागतं. हार्मोनल चेंजेस खूप छान बदलसुद्धा करतात. म्हणजे मला आठवतं जेव्हा मी प्रेमात पडलेले, मला दिवस रात्र मी फोनवर त्याच्याशी बोलू शकते इतकं, म्हणजे मला झोप येत नव्हती आणि झोप पूर्ण न झाल्यामुळे सुद्धा काहीच त्रास होत नव्हता, हे होतं. पण जेव्हा तेच नातं खराब होतं, ब्रेकअप होऊन जातं, मग मात्र तेव्हा त्रास व्हायला लागतो. म्हणजे झोप पूर्ण होत नाही पण आपण खुश नसतो, त्यामुळे खूप त्रास व्हायला लागतो. मग आजारपणं यायला लागतात आणि मग टेन्शनमुळे होणारा हेअरफॉल आणि मग वेगवेगळ्या गोष्टी सुरू होतात, तब्येत खूप खालावते. त्यामुळे आधीच मनाची काही गोष्टींमध्ये तयारी करा. म्हणजे मी तुम्हाला निगेटिव्हिटी देत नाहीये, पण सांगते की जसं छान छान सुंदर सुंदर गोष्टी आहेत तसं पण असं झालं तर मी स्वतःच्या मनाला समजवेल, मी रडत बसणार नाही. थोडा वेळ रडावं माणसाने, दुःख बाहेर काढावं, पण मग ती सोडून गेली आता बास, कबीर सिंग झालोय, देवदास झालोय, असं करून नाही चालणार आहे आणि त्याचा काही फायदाही नाहीये. सो गोष्टी नेहमी आपण बघतो तशा छान छान सुंदरच राहतील असं नाही. कालांतराने गोष्टी बदलतात, लोकांमध्ये सुद्धा बदल होतात. तुम्हाला जर नातं सुरुवातीला गोड गोड वाटतंय ते नेहमी तसंच गोड गोड शेवटपर्यंत असेल असं नाही. राहिलं तर खूप छान आहे, ते दोघांवर डिपेंड आहे, पण नेहमी ते तसंच राहील असं नाही. गोष्टी बदलू शकतात, गोष्टी बदलतात. म्हणजे आपल्यामध्ये पण बदल झालेत. लहान होतो ना आपण, रांगते होतो, आता मोठे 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 झालो, नंतर पूर्ण म्हातारे झालो. जसं आपल्यामध्ये बदल होतात, अगदी रोपांमध्ये सुद्धा बदल होतात. छोटंसं रोप मोठं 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 झाड वगैरे झालं. सो सगळ्यांमध्ये बदल होतात, सगळ्या गोष्टींमध्ये. दिवसाची रात्र होते, रात्रीचा पुन्हा दिवस होतो, तसं प्रेमामध्ये सुद्धा बदल होतात. मग ते आपण कशा पद्धतीने ॲक्सेप्ट करतोय, आपला किती इगो ॲटिट्यूडमध्ये आणतोय, हेही मॅटर करतं. पण लगेच तुम्ही असेच राहू नका की बाबा ही व्यक्ती शेवटपर्यंत साथ देणार आहे आणि मग भारी. स्वतःसाठी पण जगा. म्हणजे की अशा पद्धतीने मनाची तयारी करा की उद्या ती व्यक्ती सोडून गेली तर ठीक आहे, मी जगू शकेन, मी खुश राहीन, किंवा आता एक झालंय बाबा मला माहिती आहे की कुठेतरी असं सुद्धा होऊ शकतं, मग अति त्रास करून नाही घ्यायचा. त्रास असं काही ठरवून होत नाही, पण मनाची तयारी जेव्हा आपण मनाला स्ट्रॉंग करतो ना, तेव्हा गोष्टी बऱ्यापैकी आपण अचीव्ह करू शकतो. म्हणजे सोप्या नसतात पण बऱ्यापैकी ठीक आहे बाबा, पण करू शकतो. सख्त लौंडा टाईप जसं म्हणतो ना जाकीर खान, तशा पद्धतीने की दिल को ही सख्त बनाओ की पिघलेगा नहीं इतनी जल्दी, त्रास नाही होणार. बऱ्याचदा असेही विचार येतात की आता माझ्या आयुष्यात काहीच राहिलं नाहीये, ती व्यक्ती सोडून गेली आहे म्हणून मला माझं आयुष्यच नकोसं झालंय. आणि बरेच जण त्या लेवलपर्यंत पोहोचतात, काही जण म्हणजे अगदी सुसाईड सुद्धा करतात. सो हे बदल जे होतात आपल्यामध्ये ते खूप घातक आहेत, त्यामुळे प्लीज काळजी घ्या. निगेटिव्ह विचार आले तर एक्सप्रेस व्हा, बोला कोणाशी तरी, आणि कोणी नसेल आयुष्यामध्ये तर ते लिहा आणि फाडून टाका त्यानंतर. पण बोलते व्हा, लोकांशी बोला. जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात जिवंत लोकांशी बोलाल ना, तुम्हाला बरं वाटेल. आपल्या लोकांशी नाही बोलू वाटत ते नको, स्ट्रेंजर्स लोकांशी बोला किंवा जास्तीत जास्त आरसा समोर घ्या आणि बोला. बोलते व्हा, खूप जास्त पुस्तकं वाचा. बऱ्याच गोष्टी आहेत. फक्त मग आता रडत बसणं, दुःखी गाणी ऐकणं हा त्यावरचा पर्याय नाहीये. हार्मोनल चेंजेस होतात, ते ॲक्सेप्ट करायला शिका. पण ते ॲक्सेप्ट करताना आपण काय वागतोय, भानावर आहोत की नाही याकडेही लक्ष द्या. ओके, मी सगळ्यांना सांगेन की मुलांनो, एक मुलगी म्हणजे आयुष्य नव्हे आणि मुलींनो, एक मुलगा म्हणजे आयुष्य नव्हे. ओके, सो त्यामुळे एक इतकासा छान आपला जीव तो संपवायची काही गरज नाही कोणासाठी तरी. स्वतःसाठी कधी जगणार तुम्ही? म्हणजे समोरचा व्यक्ती तो त्रास देऊन गेला, तुम्ही सुद्धा स्वतःला त्रास देताय, यात पॉइंटच नाहीये काही. गोष्टी घडल्या, भूतकाळाच्या गोष्टी, त्यातून शिकायचं असतं फक्त आणि त्या गोष्टी तिथेच सोडायच्या. प्रेझेंट छान करायचं आणि फ्युचरची स्वप्न पाहायची असतात. अशा पद्धतीने जगा, आयुष्य खूप सुंदर होईल. मी बरंच आज सांगितलंय, आणखी खरं तर सांगण्यासारखे बरेच मुद्दे आहेत, पण मला असं वाटतंय आजच्या पुरतं हे इथेच म्हणजे इथे स्टॉप झालेलं बरं. पुन्हा मी नंतर सांगेनच. पण प्लीज वय वर्ष 14 पासूनचे पुढचे जे मुलं मुली आहेत त्यांनी प्लीज काळजी घ्या. ओके, तुमच्यामध्ये हार्मोनल चेंजेस खूप जास्त वाढत आहेत. बाकी तब्येतीला जपा, नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. I love you, bye bye.